नमस्कार मंडळी, कशा आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मस्त असाल. चला तर मग आज आपण जाणार आहोत कास पठार आणि महाबळेश्वरला. कुठे फिरायला जायचं, कधी फिरायला जायचं, कशी सुट्टी घ्यायची, कसं मॅनेज करायचं हे तर काही समजत नाही. परंतु सगळ्या गोष्टी जुळून आल्या की मग आपण गाडीमध्ये बॅगा टाकतो आणि लगेच निघतो. आणि जे बाहेरचं वातावरण आहे ते आपल्याला आपोआप ऊर्जा देतं. बघा, तुम्ही बघू शकता किती छान वातावरण आहे. तिकडे जी धुकं होती, जी हिरवळ होती ती अप्रतिम होती. म्हणजे असं वाटत होतं तिथे थांबावं, फोटो काढावे, तिथे टाईम स्पेंड करावा. पण थोडीशी थंडी वाजत होती आणि आता आम्हाला जाम भूक लागली आहे. आम्ही आता नाश्ता करायला थांबलो आहे. कास पठारावरती जाताना अगदी टेकड्यावरती एक छोटं हॉटेल आहे. तुम्हाला सांगते, एकदम भन्नाट टेस्ट आहे. तुम्ही जाऊ शकता, न्याहारी करू शकता आणि तुमचा प्रवास सुरू ठेवू शकता. रस्त्याने जाताना घाटाचा रोड आहे, त्याचबरोबर धुकंसुद्धा आहे. त्याच्यामुळे गाडी चालवणाऱ्याला खूप डोळ्यात तेल घालून गाडी चालवावी लागते. आणि तुम्हीसुद्धा ऑक्टोबर नोव्हेंबरच्या कालावधीमध्ये जर जात असाल तर तुम्ही काळजी नक्की घ्या. हे बघा, आता आम्ही पोचलो कास पठारला. इतकी छान मस्त सकाळ सकाळ थंडी, गाड्यांची लाईन. तुम्हाला खरं सांगू का, एक थोडंसं वाईट वाटलं की तिकडे फुलं नव्हती, पण काही हरकत नाही. फुलं नसली म्हणून काय झालं, जो बाकीचा आजूबाजूचा
खरं तर आता सीझन नाही आहे फुलांचा, म्हणजे सीझन आहे पण पावसामुळे वातावरणामुळे फुलं नाही आहेत, त्याच्यामुळे थोडंसं असं वातावरण आहे. तरी पण इतकं सुंदर वाटतंय, फुलं जरी नसले तरी बाकीचं जे वातावरण आहे ना, तुम्ही बघू शकता, कसलं भारी वाटतंय. ऑनलाईन बुकिंग बंद केली कास पठाराची, तुम्ही चेक करू शकता. पण तुम्ही जर ऑन the spot आले तर तुम्हाला खरंच छान वाटेल, त्यामुळे तुम्ही जरूर या. किती छान वाटते बघा, मस्त सुरेख परिसर. वा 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 वा.
तुम्हाला जर जास्त चालायचं नसेल किंवा तुम्हाला धावपळ नको असेल तर तुम्हाला बेस्ट पर्याय सांगू का, तिकडे छान गाड्या आहेत. गाड्यांचं तिकीटसुद्धा जास्त नाही आहे. गाडी ती तुम्हाला एक दोन किलोमीटरवर पोचवते, तिकडे तुम्हाला फिरून आणते आणि परत त्याच गाडीने तुमच्या मेन डेस्टिनेशनवर यायचं. त्यामुळे काय होतं, वेळही वाचतो, फोटोही काढता येतात, मजाही घेता येते आणि जास्त खर्चिक पण नाही आहे. त्यामुळे तुम्ही नक्की गाडीचा वापर करा, मला तरी असं वाटतं. कारण लहान मुले असतात, त्यांनाही पाहावं लागतं आणि तुम्ही दमून जाता. थोडंफार आजूबाजूला जर तुम्हाला फिरायचं असेल तर ठीक आहे, परंतु गाडीचा वापर केला तर बेस्ट आहे.
चला तुम्हाला रूम टूर देते आता. तुम्हाला सांगते, शनिवार रविवार जर तुम्ही प्लॅन करत असाल तर तुम्हाला डबल पैसे द्यावे लागतात. त्यामुळे शक्यतो वीकडेजमध्ये सुट्टी घेऊन गेलं तर बेटर आहे, नाही तर मग तुम्हाला एक्स्ट्रा पैसे द्यावे लागतात. चला आता सकाळी मी रेडी झालेली आहे मस्तपैकी आणि आम्हाला जायचे आता महाबळेश्वर फिरायला. महाबळेश्वरमध्ये तुम्हाला भरपूर प्रमाणात हॉटेल भेटतात. हे आहे मॅप्रो गार्डन. मॅप्रो गार्डनचा परिसर हा इतका गर्दी म्हणजे भरपूर गर्दी असते तिकडे. तुम्हाला जे काही स्ट्रॉबेरीचे फ्लेवर आहेत ते सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात आणि आम्हाला वेळ नव्हता, त्यामुळं आम्ही पटपट पटपट डेस्टिनेशन घेत गेलो. जसं जसं खूप सारे पॉईंट आहेत तिकडे आणि फक्त एकच आहे की रस्ते खराब आहेत आणि छोटे रस्ते, त्याच्यामुळे गाडी चालवताना तुम्ही काळजी घ्या.
जे
गाडीमध्ये जे काही लोकं आहेत त्यांची काळजी घ्यावी लागते आणि आजूबाजूच्या लोकांची काळजी घ्यावी लागते. मॅप्रो गार्डनमध्ये भरपूर सारे व्हरायटीमध्ये फोटो काढून घ्यायचे मस्तपैकी. shopping करा करू नका हे तुमच्यावर आलं, परंतु वातावरण तिकडचं छान आहे. दुसऱ्या स्पॉटला गेल्यानंतर आम्हाला गर्द झाडी आणि आम्हाला म्हणजे कंट्रोलच होत नव्हतं की फोटो किती काढावे आणि किती नाही. आजूबाजूला स्ट्रॉबेरी गार्डन पण आहेत, त्याचा पण तुम्ही आनंद घेऊ शकता. स्ट्रॉबेरी गार्डनच्या तिथेच तुम्ही आईस्क्रीमसुद्धा घ्या, कारण तो फ्लेवर, ती टेस्ट अगदी भन्नाट असते. आपल्या इकडे ती मला नाही वाटत भेटत असेल, परंतु तुम्ही त्याचा नक्की आस्वाद घ्या. एक फ्रेश स्ट्रॉबेरी आईस्क्रीम तुम्ही खाऊन पहा.
उनका नाम क्या है?
चॉकलेटचे सुद्धा भरपूर फ्लेवर असतात. पाहिजे तो टाईप, पाहिजे ती प्राईज, पाहिजे ती चिक्की, सगळ्या व्हरायटी तुम्हाला भेटणार. तुम्ही जर चॉकलेट प्रेमी असाल तर तुम्ही महाबळेश्वरला यायलाच पाहिजे. आणि लहान मुलांसाठी एक वेगळीच क्रेज, लहान मुलांना खूप छान वाटतं. चला आता संध्याकाळ झाली, आम्हाला खूप भूक लागली होती, सकाळपासून जेवण व्यवस्थित नव्हतं, त्यामुळे आम्ही तिथेच जवळपास एक हॉटेलमध्ये जेवलो आणि हॉटेलवर आलो.
मेंटोस तू खाल्ले का? हा, मम्मीला दे.
हॉटेलवर आल्यानंतर जवळपास साडेनऊ दहा वाजले होते. आता म्हणलं चला आता हा शेवटचा व्हिडिओ काढून झोपलं पाहिजे, कारण खूप कंटाळा आला होता दिवसभर. परंतु उत्साह हा ठेवलाच पाहिजे ना आपण बाहेर पडलो म्हटल्यावरती. हे बघा आता ही सकाळ झाली, सकाळचं वातावरण आजूबाजूचं एकदम फ्रेश करणारं. किती व्हिडिओ काढू किती व्हिडिओ नाही हे समजतच नव्हतं. सकाळीसुद्धा सेम वातावरण. मला तर असं वाटतं ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये अतिशय हिरवळ, धुकं, पाऊस, ऊन. हे बघा आता मी रेडी झालेले आहे. दुसरा दिवस आहे रविवार आणि आम्हाला जायचे बाकीचे स्पॉट घ्यायला, त्याच्यामुळे ते बाकीचे स्पॉट कवर करायच्या आधी तुम्हीसुद्धा छान तुमचा अवतार असतो त्यावेळेसच तुम्ही फोटो काढून घ्या, कारण नंतर वेळ मिळत नाही आणि फोटो चांगले पण येत नाही. त्याच्यामुळे तुम्ही आधीच फोटो काढून घ्या, छान छान मेमरीज क्रिएट करा, आजूबाजूचे जे काय वातावरण आहे त्याचा आनंद घ्या.
फोटो व्हिडिओ हे डिलीट होत असतात. त्यामुळे मला व्हिडिओ करायला आवडतात, व्हिडिओ सेव्ह करायला आवडतात, म्हणून त्याचा ब्लॉग बनवते मी आणि तुम्हालाही त्यातून थोडंफार नॉलेज भेटेल, थोडंफार आनंद भेटेल, त्याच्यामुळं हा व्हिडिओ. आता आम्हाला जायचं धबधब्याला. जाताना लिंगमाळा धबधबा हा महाबळेश्वरमधील एक प्रसिद्ध धबधबा आहे. त्याच्यामुळे हा जो परिसर आहे तुम्ही मिस करू नका, चुकू नका. तिकडे धुक्यांमुळे एवढं काही दिसत नव्हतं, पण आजूबाजूचं वातावरण आहे प्रसन्न करणारं आहे. पर्वतरांगा, धबधबा, जे काही पाण्याचा जो परिसर आहे तो आपल्याला खरंच आल्हाददायी आणि खूप छान वाटतो, पाहण्यासारखा वाटतो. हा जो धबधबा आहे ना, तुम्हाला सांगते, वेण्णा नदीच्या प्रवाहामुळे तयार झालेला आहे आणि त्याला व्हेन्यू पॉईंटसुद्धा असं म्हणतात. सकाळी आठ वाजल्यापासून ते साडेचारपर्यंत हा धबधबा चालू असतो. जुलै ते ऑक्टोबर या पाण्याचा याच्यामध्ये प्रवाह असतो, तुम्ही त्यावेळेस जाऊ शकता. त्याचबरोबर तिकडे भरपूर सारे ऑप्शन आहे, ट्रेकिंगचे ऑप्शन आहे, छोटे छोटे जे काही मुलांना जर तुम्हाला खेळायचं असेल तर तिकडंसुद्धा आहे. आणि वयस्कर मुले सगळ्याच एज गटामध्ये हा धबधबा सगळ्यांना आवडणार आहे. बघा, आम्ही छोटे छोटे व्हिडिओ करत होतो आणि मजा घेत होतो. चला म्हणलं काहीतरी वेगळे व्हिडिओ फोटो असले की जरा छान वाटतं ना. बघा तुम्ही आजूबाजूचं वातावरण बघू शकता. लहान लहान धबधबे आजूबाजूला आहेत, त्यामुळे ते सुरक्षित पण आहे, इतकं नाही पण थोडीशी लहान मुलं असतील तर तुम्ही नक्की काळजी घ्या, कारण ओला परिसर असतो, पाय घसरू शकतो आणि शक्यतो सकाळी जेवढं तुम्ही जाल तर तेवढा तो परिसर कव्हर होतो. चला आता नाश्ता करून आम्ही निघलो, सनसेट पॉईंटला निघलो आहे आम्ही. सूर्यास्ताच्या मनमोहक दृश्यासाठी हा सनसेट पॉईंट खूप प्रसिद्ध आहे, परंतु सकाळची वेळ असल्यामुळे सनसेट नसतोच शक्यतो, तुम्हाला तर माहीत असेल. सौंदर्य वाढवलेल्या आरामदायी आणि आनंददायी वेळ घालवण्यासाठी हा पॉईंट खूपच छान आहे. तुम्ही पिकनिकला येऊ शकता. बघा आजूबाजूचं वातावरण आणि महाराष्ट्रातलं जे काही महाबळेश्वर आपण बोलतो की
हा टाकवले अजून.
लहान मुलांसाठी भरपूर टाईपचे गेम ऑप्शन आहेत, परंतु मला असं वाटतं तुम्ही गेमच्या आहारी न जाता स्पॉटच्या आहारी जा, तिथले पॉईंट्स कवर करा. कारण कसं होतं आहे, यामध्ये आपले पैसे जातात तर जातातच, परंतु आपल्याला काही गिफ्ट वगैरे भेटत नाही. आमच्यासोबत दोन तीन वेळा असं झालं, त्याच्यामुळे जस्ट तुम्हाला सजेशन करते.
थांब बाळा.
पण कसं होतं, लहान मुलांच्या आनंदासाठी आपल्याला हे करावं लागतं, त्यांनाही थोडंसं वेगळा एक्सपिरियन्स, वेगळे अनुभव देणं गरजेचं आहे. आणि तिकडे गेल्यानंतर अशा भरपूर साऱ्या व्हरायटी तुम्हाला भेटणार आहे, त्यामुळे तुम्ही तोही आनंद घेऊ शकता. आउटडोअर गेमिंगचं भरपूर ऑप्शन आहे, भरपूर व्हरायटी आहे. नक्की ह्या पॉईंटला बॉम्बे पॉईंटसुद्धा म्हणतात. मावळत्या सूर्याचे विलोभनीय दृश्य पाहण्यासाठी भरपूर प्रमाणात पर्यटक येतात. महाबळेश्वरच्या बसस्टँडपासून अगदी तीन किलोमीटरवरती हा स्पॉट आहे, तो तुम्ही शंभर टक्के कवर करा. चला तर मग आता चाललो आहोत आम्ही दुसऱ्या स्पॉटला. हिरवीगार गर्द झाडी, वेगवेगळ्या प्रकारची झाडं. आपल्याकडे जी झाडं आहेत मला वाटते तिकडे ती नक्कीच नाही आहे. पानं फुलं अगदी प्रसन्न मनमोहक. तिकडे तुम्ही गेल्यानंतर पा तुम्हाला पिवळ्या कलरची अगदी सुंदर अशी फुलांची लेन पाहायला मिळते आणि ती खरंच प्रसन्न करणारी आहे. छोटे छोटे वेगवेगळ्या टाईपचे पिवळ्या कलरचे फुलं आहेत. अगदीच स्पॉट सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत ती फुलं तुम्हाला दिसतात आणि असं वाटतं बापरे, ही खरंच ओरिजिनल आहेत का कसं. पुणे शहरापासून एकशे वीस किलोमीटरच्या अंतरावरती महाबळेश्वर हे ठिकाण थंडगार आणि आल्हाददायी आहे. डिसेंबर ते फेब्रुवारीपर्यंत हा हवामान पर्यटनासाठी सर्वात योग्य असा परिसर मानला जातो. तुम्हाला निसर्गरम्य डोंगर, दऱ्या, हिरवळ, त्यामुळे पर्यटक आटो आपोआप तिकडे आकर्षित होतात आणि महाबळेश्वरला जाण्यासाठी आपल्याला खरंच छान वाटतं. महाबळेश्वरचे दुसरं नाव तुम्हाला नक्कीच माहीत असेल, महाराष्ट्राचे मिनी काश्मीर. खरं तर तुम्हाला पुण्यावरून बरेचसे रोड आहेत, वाई, पाचगणी, दोन्ही रोडनी जरी तुम्ही गेला तरी एकच कॉमन गोष्ट, ती म्हणजे सगळीकडे सुंदर दिसणारी हिरवळ, धुकं, डोंगरदऱ्या. आता संध्याकाळची वेळ होती, त्याच्यामुळे आम्ही थोडं गेम झोनमध्ये ॲक्टिव्हिटी करत होतो आणि लहान मुलांना थोडंसं वेगळं असेल तर किती छान वाटतं ना. तुम्हीसुद्धा गेम झोनमध्ये मुलांसोबत एन्जॉय करू शकता आणि असं काही नाही की लहान मुलांसाठीच आहे, मोठी माणसंसुद्धा तुम्ही तिकीट काढून तुम्ही बसू शकता. सगळ्याच ठिकाणी छोट्या छोट्या गेमचे टाईप्स असतात. स्ट्रॉबेरी गार्डन झालं, मॅप्रो गार्डन झालं, छोटे छोटे स्पॉट झालं, हे भरपूर एक दिवसाचा स्टे आणि दुसरा दिवस तुमच्याकडे जर दोन दिवस असतील, शनिवार रविवार, खरं तर महाबळेश्वर फिरण्यासाठी अनेक सुंदर ठिकाणे आहेत. वेण्णा तलाव, प्रतापगड, आर्थर सीट पॉईंट, स्ट्रॉबेरीच्या बागा आणि डोंगरदऱ्या, डोंगर रांगा, मासेमारी, सूर्यास्त, बोटिंग, शिवाजी छत्रपती महाराजांचे छोटे छोटे आठवणी ह्या सगळ्या तुम्हाला तिथे भेटणार आहे. महाबळेश्वरमध्ये स्ट्रॉबेरीसाठी प्रसिद्ध आहे, त्याच्यामुळे त्या छोट्या छोट्या बागांचाही तुम्ही अनुभव घेऊ शकता. आणि प्रच प्राचीन कालीन सुंदर मंदिरं, आता ते काही काही स्पॉट आमचे राहिले होते, पाऊस मध्ये मध्ये येत होता, त्याच्यामुळे आम्हाला जसं जमेल तसं आम्ही ते स्पॉट घेत होतो. सगळे स्पॉट होतात, परंतु त्याच्यासाठी पेशन्स लागतात, वेळही लागतो. आणि जर गर्दीचा मोसम असेल तर तुम्हाला खरं सांगू का, छोटे छोटे रोड असल्यामुळे तिथे वेळ नक्की जातो. त्यामुळे तुम्ही थोडंसं अभ्यास करून, व्हिडिओचा संदर्भ घेऊन, स्पॉटचा संदर्भ घेऊन अगदी प्लॅनिंगमध्ये दोन दिवसाची भन्नाट ट्रिप करू शकता. तुम्ही बघू शकता, आता आम्ही सहा वाजता पाचगणीमधून निघलो आहोत पुण्याच्या साईडनी जायला. रस्त्याने आम्हाला जाम भूक लागली होती. साताऱ्याच्या पुढे आल्यानंतर वैशाली हॉटेल आहे, मस्त हॉटेल, तुम्ही जाऊ शकता. आणि जर तुम्ही नॉनव्हेज तुम्हाला खायचं असेल तर तो ऑप्शन तिकडे नाहीच आहे, प्युअर व्हेज आहे तिकडे. हे बघा किती मजा करताय. छोट्या छोट्या गोष्टी फोटोंच्याद्वारे आपण सेव्ह करतो, तर त्या गोष्टी तुम्ही घेत जा. सुंदर आयुष्यामध्ये सुंदर फोटो, सुंदर आठवणी साठवून ठेवा. तिकडे तुम्हाला भरपूर टाईपचे खाद्य तुम्हाला जे पाहिजे ते भेटेल. परंतु तुम्हाला खरं सांगू का, महाबळेश्वर हे थोडेसे पैसे जास्त लागतात, कारण थंडीचा मोसम असल्यामुळे आपल्याला भूकही लागते, वेगवेगळ्या व्हरायटी खायची इच्छा होते आणि त्याच्यामुळे थोडे पैसे जास्त जातात. लहान मुलं सोबत असली की त्यांनाही थोडंसं त्यांच्यानुसार आपल्याला मॅनेज करावं लागतं, त्यांनाही टाईम द्यावा लागतो. भरपूर कपडे, भरपूर बॅगा नेण्यापेक्षा तिथले स्पॉट कवर करा, मस्तपैकी फोटो काढा, स्पॉटचा आनंद घ्या. आणि शक्यतो फॅमिलीसोबत आलं तर भा छान मजा येते. आणि जेवढी जास्त लोकं तेवढी जास्त मज्जा. तुम्ही बघू शकता स्ट्रॉबेरी तर इतकी छान होती, पण थोडीशी पाऊस पडल्यामुळे इतकी फारशी दिसत नव्हती, पण काही काही ठिकाणी होती. आणि जिकडे जाल तिकडे तुम्ही त्या गोष्टीचा नक्की आनंद घ्या, कारण ती परत भेटत नाही. आता परत पुन्हा आपण प्लॅन करू नाही करू काही सांग.